मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यालयासह महानगरपालिकेमध्ये सात कलमी कार्यक्रम राबवण्याचे आदेश दिले. त्यानुसार महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी विभाग प्रमुखांची बैठक घेऊन महानगरपालिकेची वेबसाईट अद्ययावत करून तीस दिवसात प्रत्येक विभागाची माहिती अपलोड करावी. नागरिकांना ही माहिती सहज उपलब्ध होण्यासाठी लॉगिन आणि ओ टी पीचा पर्याय ठेवण्यात येऊ नये. वेबसाईट इंटरॲक्टिव्ह ठेवा. वेबसाईट हॅक करू नये यासाठी नियमित तपासणी करा, अशा सूचना त्यांनी केल्या आहे.
मुख्यमंत्र्यांनी सात कलमी कार्यक्रम जाहीर करून शंभर दिवसात कामे पूर्ण करण्याचा टार्गेट अधिकाऱ्यांना दिलाय. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी तातडीने विभाग प्रमुखांची बैठक घेतली. महापालिकेची वेबसाईट अद्ययावत करून तीस दिवसात प्रत्येक विभागाची माहिती अपलोड करावी. ही माहिती सर्वसामान्य जनतेला पाहता येईल अशा सोप्या पद्धतीने वेबसाईट हाताळता आली पाहिजे. आरटीआयच्या तक्रारीचा निपटारा करा, त्यासाठी जनमाहिती अधिकारी, अपिली अधिकारी यांची कार्यशाळा घेण्यात यावी. वेबसाईट इंटरॅक्टिव्ह ठेवा. सिक्युरिटी ऑडिट करून वेबसाईट हॅक करू नये यासाठी नियमित तपासणी करा. सध्या महापालिकेचे पदाधिकारी नसल्यामुळे वेबसाईटवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांचे फोटो ओपनिंग पेजवर ठेवावेत. नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि बसण्याची व्यवस्था करावी. प्रलंबित असलेल्या संचिका तातडीने मार्गी काढाव्या. नागरिकांची कामे वेळेत पूर्ण करावी अशा सूचना जी श्रीकांत यांनी केल्या. महापालिकेच्या दोन्ही इमारतीचे फायर ऑडिट करून घ्या. इमारतीमधील भिंतीवर लावण्यात आलेले आगरोधक यंत्र, विद्युत फिटिंगची तपासणी करून घ्या. अग्निशमन विभागामार्फत फायर ऑडिट करून त्यातील त्रुटी तातडीने दूर करा अशा सूचना प्रशासक जी श्रीकांत यांनी केल्या. मनपातील विभाग प्रमुख असलेल्या अधिकाऱ्यांनी दररोज चार ते पाच या वेळेत नागरिकांना भेटावे. त्यांच्या अडीअडचणी, तक्रारी, समस्या सोडवाव्यात. अधिकारी उपस्थित नसतील तर संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांना भेटावे. तसेच मनपातील कोणते विभाग कोणत्या इमारतीमध्ये कितव्या मजल्यावर आहेत याची माहिती फलक दोन्ही इमारतींच्या दर्शनी भागात लावण्यात यावे असे आदेश श्रीकांत यांनी दिलेत.